भयंकर तोफांचा भडीमार झाला आणि आम्हाला खाली उतरून लपून राहावं लागलं.
एकदा टेररिस्टने हिट केलं मग त्याला सोडायचं नाही, तो जिवंत गेला नाही पाहिजे.
कॅप्टन कालियाला हाल हाल करून पाकिस्तानांनी मारलं होतं, तिथून लढाई सुरू झाली.
तुमच्यावरती जर एक वेपन समोरून फायर करतंय तर त्यांच्यावरती एकच पर्याय होता की त्याला स्ट्रेट फ्रंटली अटॅक करायचा.
की आपला बोफोर्सच्या तोफा मारत होत्या, वर वर चढत होत्या, तसं सैन्य पाठीमागनं वर चढत होतं.
मी ब्रिगेडियर प्रवीण शिंदे, मी आर्मीमध्ये ब्रिगेडियरच्या रँक भरून रिटायर झालो. मी मराठा लाईट इन्फंट्री या रेजिमेंटमध्ये होतो आणि आमची फॅमिली, शिंदेची फॅमिली ह्या रेजिमेंटमध्ये फेमस आहे. आमची चौथी पिढी म्हणजे आज माझा मुलगा पण त्याच युनिटमध्ये आहे, ज्या युनिटमधला मी आणि माझ्या वडिलांनी ॲज कमांडिंग ऑफिसर कमांड केलं आणि माझे आजोबा पण ब्रिटिश आर्मीमध्ये होतं. तर आम्ही एक युनिक फॅमिली आहोत ज्याचे चौथी पिढी आज त्याच रेजिमेंटमध्ये ऑफिसर रँकवरती सेवानिवृत्त आहे. 62ची लढाई, 65ची लढाई, 71ची लढाई, त्याच्यानंतर लढाईच नव्हती. मग आम्ही 87मध्ये श्रीलंकामध्ये गेलो आणि सियाचीनमध्ये गेलो. त्याच्यानंतर म्हणजे 10 किंवा 11 वर्ष एक लल होतं आणि त्याच्यामध्ये कदाचित लोकांना असं वाटायला लागलं की आम्ही एक पीस टाईम आर्मी आहोत की काय. आणि जे यंग जनरेशन असतं त्यांचे एक वागण्याची प्रथा वेगळी असते. तर मला असं वाटतं की लोकांना असं वाटायला लागलं की काय इंडियन आर्मीचे यंग ऑफिसर्स आणि JCOs आणि जवान पुढे लढाईमध्ये पुरून पडतील का, आणि आम्ही ते प्रूव्ह केलं आणि ते आमच्या जनरेशननी केलं किंवा ते मी पण तेव्हा एक कंपनी कमांडर होतो. कंपनीमध्ये मला एका पण जवाननी येऊन सांगितलं नाही की सर मला सुट्टीला यायचं, सर जोपर्यंत ही लढाई चालणार आम्ही इथेच राहणार आणि आमचे घरामध्ये जे लोक आहेत ते सुखरूप आहेत, त्यांना आमचे घरवाले बघतील.
सो अशी एक माहोल झालेला होता. आणि त्याच्यानंतर काय झालं की कारगिलच्या नंतर सर्वात मोठं झालं ते कारगिल कमिटी बनली आणि त्यांनी हे डिसाईड केलं की बाबा एवढं मोठं लॅप्स कसा झाला. आपण ते एक मोठं म्हणायचं की इंटेलिजन्स फेलियर, पण ते इंटेलिजन्स फेलियर नव्हता. त्याच्यामध्ये काय होतं, जे वरच्या पहाडींवरती जे पोस्ट असतात ते त्यांना म्हणतो आपण विंटर वेकेटेड पोस्ट. तर विंटर्समध्ये आम्ही त्याच्यामध्ये खाली येतो, काही बर्फ जास्ती असतो, आणि समर्समध्ये म्हणजे मे जूनमध्ये आम्ही परत वर जाऊन तिथे बसतो. तर त्याचा त्यांनी फायदा घेऊन ॲक्च्युली आम्हाला कसं म्हणतात की पाठीमागून तुमच्या पाठीमध्ये सुरा घोपला, असं त्यांनी पाकिस्तानी काम केलं. तर क्लासिकली त्याच्यामध्ये एक इंटेलिजन्स फेलियर नव्हतं, हे एक रुटीन ॲक्टिव्हिटी होती. फक्त हे होतं की ते आमच्या पहिले येऊन बसले आणि ते आमच्या पहिले येऊन बसले आणि जेव्हा आम्हाला समजलं मग आमच्याकडे काही चॉईस नव्हता, आम्ही त्यांना एविक्ट केलं. जर आम्ही त्यांना एविक्ट नसतं केलं तर सियाचीन ग्लेशियरचा पूर्ण रोड कट ऑफ झाला असता.
कॅप्टन कालियाला हाल हाल करून पाकिस्तानांनी मारलं होतं. तिथून लढाई सुरू झाली, म्हणजे मेच्या सुरुवातीला. आणि त्या एका महिन्यात हवाई हल्ला पण आपण केला होता. 2 विमानंसुद्धा त्यात पडली होती आणि एक पायलटसुद्धा कैद झाला होता. तर अशा प्रकारे लढाई चालूच होती. तोफखानाचा भडीमार रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत होत होता त्यांच्याकडनं सुद्धा. पण ह्यात फरक एवढा होता की पाकिस्तानची रेग्युलर आर्मी आहे असं त्यांनी मान्य केलं नव्हतं. त्यांनी कब्जा केला होता वरचा. मग काय झालं होतं, त्यामुळे लेह रोड कट झाला होता कारगिलच्या ठिकाणी द्रासला. मग त्याच्यापुढे आपल्या भारतीय सैन्याला रसदसुद्धा आपण पोचू शकत नव्हतो, अशी परिस्थिती होती. आणि फार कठीण परिस्थिती त्यावेळेला आली होती. आणि हल्ला करून करून आपल्याला यश मिळत नव्हतं. त्यामध्ये त्यावेळेला मला वाटतं मेच्या शेवटी एक चौकी तोलोलिंगची कब्जा करायला संधी मिळाली आणि त्याच्यानंतर एक एक चौकी करत आपण लढाई करत जिंकत जिंकत पुढे गेलो. ते टायगर हिल कब्जा केला. त्याच्यानंतर पुढचे चौक्या पण कब्जा केला. कॅप्टन बत्राची स्टोरी झाली. ह्या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर 14 जुलैपर्यंत मला वाटतं की आपण सर्व कब्जा केला होता, यश मिळालं होतं, विजय झाल्याचं आपण मान्य जाहीर केलं होतं. आणि 26 जुलैला सीज फायर झालं, म्हणजे युद्ध बंद झालं.
एकदा टेररिस्टने हिट केलं मग त्याला सोडायचं नाही, तो जिवंत गेला नाही पाहिजे.
तो जिवंत नाही गेला तेच आमचा धडा आहे की तुम्ही आमच्या घरात घुसाल, घुसू शकाल पण बाहेर नाही निघू शकत. कारगिल युद्धाच्या वेळेस मी एक मेजर होतो, मी कंपनी कमांडर होतो आणि माझ्याकडे ॲटलिस्ट 17 का 18 किलोमीटर्सची लाईन ऑफ कंट्रोलवरती मी ट्रूप्स कमांड करत होतो. आणि त्यावेळेस स्थिती अशी होती की दोन्ही देशांच्यामध्ये असं काही लढाईचे हालात नव्हते, पण आम्हाला हे माहिती होतं की सियाचीन ग्लेशियर हे इतकं प्रमुख जागा आहे की जर त्यांनी ते कारगिलच्या पहाडींवरती जर राहिले असते तर आमचा पूर्ण सियाचीन ग्लेशियरचा रस्ता कट ऑफ झाला असता. त्याच्यामुळे एक अशी क्रिटिकल अशी परिस्थिती उत्पन्न झाली आणि आमच्याकडे काही चॉईस नव्हता की आपण त्यांना क्लिअर केल्याशिवाय, फिजिकली क्लिअर केल्याशिवाय काही चॉईस नव्हता. आणि जर तुम्ही त्या इलाक्यामध्ये गेला असाल तर तुम्ही बघाल की त्या पहाडी जे 15, 16, 17 हजार फुटांच्या पहाडी आहेत त्याच्यावरती 70 किंवा 80 डिग्रीचं क्लाइंब आहे आणि त्याच्यावरती जे आपल्या जवानांनी आणि ऑफिसर्सनी जे करून दाखवलं ते खरंच एक मी म्हणतो एक मिरॅकलच आहे.
स्कार्डू म्हणून एक ठिकाण आहे पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीरमध्ये, तिकडनं त्यांनी ते घुसवले होते. आणि ह्याबद्दल नवाज शरीफला माहीतच नव्हतं. ते ह्यांनी मुशर्रफने, तो आर्मीचा प्रमुख होता, त्यांनी आपले सैन्य घुसवले होते, इरेग्युलर घुसवले होते आणि त्यांनी रस्त्यापर्यंत कब्जा केला होता आणि पूर्ण रस्ता लडाखचा कट झाला होता.
माझ्या अंडरस्टँडिंगप्रमाणे कारगिलची जी लढाई आहे ती आपल्या जितक्या पण आपण लढाई लढल्या त्याच्यामध्ये फार उत्कृष्ट स्थानावरती जाईल, का की त्याच्यामध्ये आपल्या यंग जनरेशन जे 25, 26, 27 आणि त्याच्या खालच्या मुलांनी, पोरांनी आणि जवानांनी आणि ऑफिसर्सनी स्वतःच्या प्राणाचं बलिदान दिलं. आणि त्याच्यामध्ये असे असे आम्ही किस्से बघितले आहेत स्वतः की तुमच्यावरती जर एक वेपन समोरून फायर करतं आहे तर त्यांच्यावरती एकच पर्याय होता की त्याला स्ट्रेट फ्रंटली अटॅक करायचा आणि फ्रंटली अटॅक करणाऱ्याला फार मोठा जिगर आणि फार मोठी त्याच्यामध्ये एक मोटिवेशनल फॅक्टर पाहिजे, नाहीतर स्वतःचे म्हणजे हे समजून की मी कदाचित ह्याच्यातनं वाचणार नाही. युद्धामध्ये जिंकायचं एक जिज्ञासा आणि एक जे युफोरिया असतं ते तर असतं, पण त्याच्यासाठी जे आम्ही प्राईस पे केलं आणि स्पेशली आमच्या जनरेशननी जे आमचे बरोबरचे ऑफिसर्स, JCOs, जवान ज्यांनी तिकडे आहुती दिली, त्याच्यामुळे आम्हाला असं वाटलं की आम्हाला काय मिळालं पण आम्ही काय गमावलं पण. पण हां, ते आमच्या ह्याच्यात आहे, आमच्या शिकवणीमध्ये आहे की जेव्हा आम्ही शपथ घेतो त्याच्यामध्ये आम्ही बोलतो की आम्हाला जर कधी ह्या देशासाठी स्वतःच्या प्राण आहुतीवरती द्यायला लागलं ते आम्ही देऊ, आणि ते ह्या लोकांनी केलं.
ज्या वेळेला कॅप्टन कालिया हा गेला होता कारगिलमध्ये बघायला काय झालंय, कारण तिथे बर्फ असायचा आणि बर्फाच्या काळात कुठलंही सैन्य बॉर्डरवर नसायचं, सगळे परत जायचे. पण ह्या वर्षी पाकिस्ताननी काय केलं की आपलं सैन्यच घुसवलं स्कार्डूहून, म्हणजे POKमधून सैन्य घुसवलं आणि आत घुसले, भारताच्या हद्दीत घुसले आणि तिथले बहुतेक जागा बॉर्डरवरच्या कब्जा केल्या.
एक आर्मी जेव्हा लढाईसाठी जाते तर ते पूर्ण फ्रंट बघून जाते. आम्ही फक्त हे बघून जात नाही की आम्हाला J&Kमध्येच लढाई करायची, आम्हाला हे पण बघायला लागतं उद्या पंजाब, राजस्थान, गुजरात ह्या बॉर्डरवरती जर लढाई झाली तर आम्ही त्याच्यासाठी प्रिपेअर्ड आहोत की नाही. आणि त्याच्यामध्ये आमच्या जवानांना सुट्टीवरनं परत बोलवायला लागतं, ॲम्युनिशन, हतियार, त्यांचे कपडे, म्हणजे जरी आपण समजमध्ये असलो त्यांना राहायला टेंट्स, तर ते सगळं पूर्ती करायला आम्ही एक लॉजिस्टिक पॉज असा घेतो आणि मग डिसाईड करतो की कधी लढाईमध्ये जायला पाहिजे. तर आम्ही त्यावेळेस प्रिपेअर्ड होतो, पण आम्ही ह्याच्यासाठी थांबलो की पूर्ण अलॉंग the international border आम्ही तयारी झालेली पाहिजे. आणि जेव्हा आम्हाला ऑर्डर्स मिळाले तेव्हा कुठेच आम्ही थांबलेलो नाही. हां, पाकिस्तानी जवानांचं पण जे तिकडे आमच्याबरोबर लढले त्यांनी पण हे बघा, एक आम्ही आमच्या देशासाठी लढतो, ते त्यांच्या देशासाठी लढतो. कारगिल युद्ध जर आम्ही जिंकलो तर त्याच्यामध्ये सर्वात मोठं कारण हे होतं की आर्मीनी तर चांगलं काम केलं, पण आपले गव्हर्मेंट, आपले सिव्हिल ॲडमिनिस्ट्रेशन, आपले लोकल पॉप्युलेशनने आम्हाला चिकार मदत केली की एक जवान जो लढाईमध्ये मोर्चावरती लढतो तो तेव्हाच लढू शकतो जेव्हा त्याला माहिती आहे की माझी फॅमिली, माझे लोक घरी सेफ आहेत.
त्या भागात ब्रिगेड हेडक्वार्टर आपलं होतं माझे मित्र त्यावेळचे ब्रिगेडियर आउल हे तिथे कमांडर होते त्या ब्रिगेडचे आणि त्या ब्रिगेडतर्फे युद्ध चालू होतं. तर मी सुरुवातीला ॲम्युनिशन सप्लाय केल्यानंतर मी ब्रिगेड कमांडरबरोबर राहिलो. मी गेलो तेव्हा द्रासच्या अगोदर भयंकर तोफांचा भडीमार झाला आणि आम्हाला खाली उतरून लपून राहावं लागलं आणि त्यानंतर आम्ही द्रासला आलो. तिकडून मग युद्ध चालूच झालं होतं. आणि मी ज्या वेळेला गेलो द्रासला त्यावेळेला तोलोलिंग किल्ला हा तोलोलिंग जी पाडी होती अगदी द्रासच्या वर ती कब्जा झालेली होती आणि आमचं सैन्य तोलोलिंगच्या वर गेल्यानंतर एक एक चौकी कब्जा करत चालली होती. ते सगळं आम्हाला बघायला मिळालं, मदत करायला मिळाली. मी टायगर हिलवर आपल्या सैन्याने जेव्हा हल्ला केला तो हल्ला मी बघितला आणि मी त्यावेळेला बोफोर्सचा तोफा होता त्या बॅटरीवर तिथे होतो आणि मी सरळ बघितले की बोफोर्स तोफा कसा डायरेक्ट फायरिंग रोल म्हणजे तोफा कसा मारल्या जातात, तर सैनिकांच्या वरून पलीकडे बॉम्बिंग केली जाते आणि शत्रूवर केली जाते आणि शत्रूचं डोकं खाली ठेवल्यानंतर आपलं सैन्य पुढे जातं. तर ती लढाई मला पूर्ण बघायला मिळाली की आपला बोफोर्सचा तोफा मारत होत्या, वर वर चढत होत्या, तसं सैन्य पाठीमागनं वर चढत होतं आणि कारगिलच्या वर अगदी टॉपवर गेलं. त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातला कॅप्टन निंबाळकर म्हणून होता, तो मला दुसऱ्या दिवशी भेटला होता. म्हणजे त्यांनी वर टायगर हिल वर दोरखंड लावून चढले होते. ते आता कुठल्या तरी पिक्चरमध्ये आले.
आज मी खात्रीने सांगू शकतो, उद्या जर कधी लढाई झाली तर आपल्या देशाची एवढी केपेबिलिटी आहे की कोणाबरोबर होऊ दे, आम्ही स्वतःचे बॉर्डर्स आणि स्वतःच्या लोकल पॉप्युलेशनला प्रोटेक्ट करू शकतो. मुंबई फार सुरक्षित आहे. एक तर इथे नॅशनल सिक्युरिटी गार्ड NSGचा एक प्रॉपर हब आहे बॉम्बेसाठी, मुंबईसाठी रिॲक्ट करायला. आपली पूर्ण कोस्टलाईन सेक्युअर्ड आहे. फॉरवर्ड टियरमध्ये कोस्ट गार्ड आहे, मग नेव्ही आहे, त्याच्या पुढे आमचे सर्व्हेलन्स एलिमेंट्स आहेत. आज काय झालं आहे, आम्ही आमचे जे रेडार्स आहेत त्याच्याने आम्ही 20-30 किलोमीटर पुढे बघू शकतो आणि आपली जितकी पण कोस्टलाईन आहे ती पूर्ण सेक्युअर्ड आहे. आणि त्यावेळेस एक वन ऑफ इन्सिडेंट झाला आणि हे कसब आणि त्याची पार्टी आली पण आता आजच्या ह्याच्यामध्ये कोस्टलाईनवरती आमचे फॉरवर्ड एलिमेंट्स आहेत, कोस्ट गार्ड्स आहेत, मग नेव्ही आहे, मग आमचे बॉर्डर गार्ड्स आहेत आणि इंटरनल सिक्युरिटीसाठी बॉम्बेमध्ये फर्स्टली नॅशनल सिक्युरिटी गार्ड आहे. सेकंडली आपलं आता पोलीस फोर्सेसनी पण आपले स्वतःचे कमांडोज ट्रेन केलेले आहेत आणि तुम्ही बघाल जागोजागी ते प्रॅक्टिस करत असतात.
मुंबईचे लोकसुद्धा मोठ्या प्रमाणात सैन्यात आहेत आणि लढतात सुद्धा आणि त्यागसुद्धा करतात. तर मुंबई कुठे मागे राहिलेली नाही.
बॉम्बेमधले कित्येक लोक आहेत जे आर्म फोर्सेसमध्ये आहेत आणि मुंबईच्या लोकांमध्ये एक नेवर से डायवाला जे ॲटिट्यूड आहे ते फार जरुरी आहे आणि बॉम्बेचं कॉन्ट्रीब्युशन टुवर्ड्स नेशन डेव्हलपमेंट आणि आर्म फोर्सेस ट्रिमेंडस आहे.